Akashvani Mann ki baat. माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांनी जनतेशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आता प्रसारित करीत आहोत. माझ्या प्रिय देशवासियांनो, नमस्कार. आपण सगळे फेब्रुवारीपासून ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो दिवस आज आला. मी मन की बातच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसोबत, माझ्या कुटुंबियांसोबत संवाद साधत आहे. एक सुंदर म्हण आहे, इति विदा पुनर्मिलनाय. याचा अर्थ देखील तितकाच सुंदर आहे, मी रजा घेत आहे पुन्हा भेटण्यासाठी. याच भावनेने मी फेब्रुवारीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की निवडणुकीच्या निकालानंतर मी तुम्हाला पुन्हा भेटेन आणि आज मन की बातच्या माध्यमातून मी आज पुन्हा तुमच्या भेटीला आलो आहे. आशा आहे की तुम्ही सर्व ठीक असाल, घरातल्या सर्वांची तब्येत चांगली असेल. आता तर पावसाला देखील सुरुवात झाली आहे आणि एकदा का पाऊस सुरू झाला की मन देखील प्रफुल्लित होतं. आजपासून पुन्हा एकदा मन की बातमध्ये आपण अशा देशबांधवांविषयी चर्चा करणार आहोत जे आपल्या कार्यातून समाज आणि देशात बदल घडवून आणत आहेत. आपण आज आपली समृद्ध संस्कृती, गौरवशाली इतिहास आणि विकसित भारतासाठी केलेल्या प्रयत्नांवर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, फेब्रुवारीपासून आतापर्यंत जेव्हा महिन्याचा शेवटचा रविवार यायचा तेव्हा मला तुमच्यासोबतच्या या संवादाची उणीव जाणवायची. पण या कालावधीमध्ये देखील तुम्ही मला लाखो पत्र पाठवलीत हे पाहून मला खूप छान वाटलं. Mann ki baat हा रेडिओ कार्यक्रम जरी काही महिने प्रसारित झाला नसला तरी देखील मन की बातची भावना ही इतकी सखोल आहे की देशात, समाजात दररोज होणाऱ्या कामांमध्ये निस्वार्थ भावनेने केलेली कामं, समाजावर सकारात्मक परिणाम घडवणाऱ्या कामांमध्ये ती निरंतर दिसून आली. निवडणुकीच्या बातम्यांच्या दरम्यान अशा हृदयस्पर्शी बातम्यांनी नक्कीच तुमचं लक्ष वेधून घेतलं असेल. मित्रांनो, देशवासियांनी आपली राज्यघटना आणि देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर दाखवलेल्या अढळ विश्वासासाठी मी त्यांचे आभार मानतो. चोवीसची निवडणूक ही जगातील सर्वात मोठी निवडणूक होती. एवढी मोठी निवडणूक जगातील कोणत्याही देशात झाली नाही ज्यात पासष्ट कोटी लोकांनी मतदान केलं. यासाठी मी निवडणूक आयोगाचं आणि मतदान प्रक्रियेशी संबंधित सर्वांचं अभिनंदन करतो. माझ्या प्रिय देशवासियांनो, आज तीस जून हा दिवस खूपच महत्त्वपूर्ण आहे. आपले आदिवासी बंधू भगिनी आजचा दिवस हुल दिवस म्हणून साजरा करतात. इंग्रजांच्या अत्याचाराला कडाडून विरोध करणाऱ्या शूर सिद्धो कान्हूंच्या अदम्य धैर्याशी आजचा हा दिवस निगडित आहे. शूर सिद्धो कान्हूंनी हजारो संथाली सहकाऱ्यांना एकत्र करून इंग्रजांविरुद्ध प्राणपणाने लढा दिला. आणि हे कधी घडलं हे तुम्हाला माहीत आहे का? हे अठराशे पंचावन्न मध्ये घडलं होतं. म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाच्याही दोन वर्ष आधी. त्यावेळी झारखंडच्या संथाल परगणामधील आपल्या आदिवासी बांधवांनी इंग्रजांविरुद्ध शस्त्र उचलली होती. इंग्रजांनी आपल्या संथाली बंधू भगिनींवर अनेक अत्याचार केले. त्यांच्यावर अनेक बंधनही लादली होती. या लढ्यात अपार पराक्रम गाजवत शूर सिद्धो आणि कान्हू शहीद झाले. झारखंड भूमीच्या या अमर सुपुत्रांचं बलिदान आजही देशवासियांना प्रेरणा देतं. संथाली भाषेतील त्यांना समर्पित गाण्याचं एक कडवं आपण ऐकूया.
सिदा कान्हू हुल बयहा मनावे बन तीस जून जहां दिसम रिया मारांग हुल दो सांताल हुल का। सांताल हुल दो आंदोड़ लेना इंग्रेज कानून भांगोड़ लेना जमी बचाओ एस पी टी एक लागोइना। जांगारे पैगान साड़ी कने झाम जा हुल को होले बुहा होले होले।
माझ्या प्रिय मित्रांनो, जर मी तुम्हाला विचारलं की जगातील सर्वात मौल्यवान नातं कोणतं, तर तुम्ही नक्कीच म्हणाल आई. आपल्या सर्वांच्या जीवनात आईला सर्वोच्च स्थान आहे. प्रत्येक दुःख सहन करत आई आपल्या मुलांचं संगोपन करते. प्रत्येक आई आपल्या मुलावर प्रेम करते. आपल्या जन्मदात्या आईचं हे प्रेम म्हणजे आपण कधीही न फेडू शकणारं ऋण आहे. मी विचार करत होतो, आपण आपल्या आईला काही देऊ शकत नाही, पण काहीतरी वेगळं करू शकतो का? याच विचारातून यावर्षी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून या मोहिमेचं नाव आहे एक पेड माँ के नाम. मी देखील माझ्या आईच्या नावानं वृक्षारोपण केलं आहे. मी सर्व देशवासियांना, जगातील सर्व देशातील लोकांना आपल्या आईसोबत किंवा तिच्या नावाने एक झाड लावण्याचं आवाहन केलं आहे. आईच्या स्मरणार्थ किंवा तिच्या सन्मानासाठी वृक्षारोपण करण्याची मोहीम वेगानं सुरू आहे हे पाहून मला खूप आनंद होत आहे. लोक त्यांच्या आईसोबत किंवा तिच्या फोटोसोबत झाड लावतानाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत आहेत.
प्रत्येकजण आपल्या आईसाठी झाड लावत आहे. मग ती श्रीमंत असो वा गरीब, मग ती नोकरदार महिला असो वा गृहिणी. या मोहिमेमुळे प्रत्येकाला आपल्या आईबद्दलचे प्रेम व्यक्त करण्याची समान संधी मिळाली आहे. हे सगळे हॅशटॅग प्लांट फॉर मदर आणि हॅशटॅग एक पेड माँ के नाम वर त्यांचे फोटो शेअर करून इतरांना प्रेरणा देत आहेत. मित्रांनो, या मोहिमेचा अजून एक फायदा होईल. पृथ्वी देखील आईसारखीच आपली काळजी घेत असते. धरणी माता ही आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा आधार आहे आणि म्हणूनच पृथ्वीची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. माँ के नाम पेड या मोहिमेमुळे आपल्या आईचा सन्मान तर होईलच, त्यासोबतच धरणी मातेचे रक्षण देखील होईल. आपल्या सर्वांच्या प्रयत्नांमुळे भारतात गेल्या एक दशकात वनक्षेत्रात अभूतपूर्व विस्तार झाला आहे. अमृत महोत्सवादरम्यान देशभरात साठ हजाराहून अधिक अमृत सरोवरांची निर्मिती देखील झाली आहे. आता आपल्याला माँ के नाम पर पेड या मोहिमेला अशीच गती द्यायची आहे. माझ्या प्रिय देशवासियांनो, देशाच्या विविध भागात मान्सून वेगाने दाखल होत आहे आणि पावसाळ्यात प्रत्येक जण आपापल्या घरात एक गोष्ट नक्की शोधतात आणि ती म्हणजे छत्री. आज Mann ki baat मध्ये मला तुम्हाला एका विशेष प्रकारच्या छत्र्यांबद्दल सांगायचं आहे. या छत्र्या आपल्या केरळमध्ये तयार केल्या जातात. वास्तविक केरळच्या संस्कृतीत छत्र्यांचं विशेष महत्त्व आहे. छत्र्या हा तिथल्या अनेक परंपरा आणि धार्मिक विधींचा महत्त्वपूर्ण भाग आहे. पण मी ज्या छत्र्यांबद्दल बोलतोय त्या कार्थुंबी छत्र्या आहेत आणि त्या केरळमधील अट्टापडी येथे तयार केल्या जातात. या रंगीबेरंगी छत्र्या खूपच सुंदर दिसतात आणि विशेष म्हणजे आपल्या केरळच्या आदिवासी भगिनी या छत्र्या तयार करतात. आज देशभरात या छत्र्यांची मागणी वाढत आहे. त्यांची ऑनलाईन विक्रीही केली जात आहे. या छत्र्या वट्टलक्की सहकारी कृषी संस्थेच्या देखरेखीखाली बनवल्या जात आहेत. या सोसायटीचं कामकाज आपल्या देशाची नारी शक्ती पाहत आहे. महिलांच्या नेतृत्वाखाली अट्टापडी येथील आदिवासी समाजानं उद्योजकतेचं अप्रतिम उदाहरण सर्वांसमोर प्रस्थापित केलं आहे. या सोसायटीनं बांबू हस्तकला युनिटही स्थापन केलं आहे. रिटेल आउटलेट आणि पारंपरिक कॅफे उघडण्याच्या दिशेने आता या लोकांची वाटचाल सुरू आहे. केवळ आपल्या छत्र्या आणि इतर उत्पादनांची विक्री करणं हा त्यांचा उद्देश नसून ते जगाला त्यांच्या परंपरा आणि संस्कृतीची ओळख करून देत आहेत. आज कार्थुंबीच्या छत्र्यांनी केरळमधील एका छोट्या गावातून बहुराष्ट्रीय कंपन्यांपर्यंतचा प्रवास पूर्ण केला आहे. लोकलसाठी व्होकल होण्याचं यापेक्षा चांगलं उदाहरण काय असू शकतं?
माझ्या प्रिय देशवासियांनो, पुढच्या महिन्यात या वेळेपर्यंत पॅरिस ऑलिम्पिक खेळ सुरू झाले असतील. ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही सर्वजणही वाट पाहत असाल याची मला खात्री आहे. मी भारतीय संघाला ऑलिम्पिक स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. टोकियो ऑलिम्पिकच्या आठवणी आजही आपल्या सर्वांच्या मनात ताज्या आहेत. टोकियोमधील आमच्या खेळाडूंच्या कामगिरीने प्रत्येक भारतीयाची मनं जिंकली होती. टोकियो ऑलिम्पिकपासून आमच्या खेळाडूंनी पॅरिस ऑलिम्पिकच्या तयारीची जोरदार तयारी सुरू केली आहे. सर्व खेळाडूंचा विचार केला तर या सर्वांनी जवळपास नऊशे आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतला आहे. हा आकडा खूप मोठा आहे. मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच काही गोष्टी पाहायला मिळतील. नेमबाजीत आमच्या खेळाडूंची प्रतिभा समोर येत आहे. पुरुष आणि महिला दोन्ही संघ टेबल टेनिसमध्ये पात्र ठरले आहेत. भारतीय शॉटगन संघात आमच्या नेमबाज मुलींचाही समावेश झाला आहे. यावेळी आमच्या संघाचे खेळाडू कुस्ती आणि घोडेस्वारी या प्रकारांमध्ये त्यांनी यापूर्वी कधीही भाग न घेतलेल्या प्रकारांमध्ये देखील भाग घेणार आहेत. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की यावेळी खेळात एक वेगळीच उत्कंठा पाहायला मिळणार आहे. काही महिन्यांपूर्वी जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारतीय संघांनी सर्वोत्तम कामगिरी केली होती हे आपल्याला आठवत असेल. बुद्धिबळ आणि बॅडमिंटनमध्येही आपल्या खेळाडूंनी झेंडा फडकावला आहे. आता संपूर्ण देशाला आशा आहे की आपले खेळाडू ऑलिम्पिकमध्येही चांगली कामगिरी करतील. या खेळांमध्ये आम्ही पदकं तर जिंकूच आणि त्यासोबतच देशवासियांची मनही जिंकू. मला लवकरच भारतीय संघाला भेटण्याची संधी मिळणार आहे. मी त्यांना तुमच्या वतीने प्रोत्साहन देईन. आणि हो, यावेळी आपला हॅशटॅग चीयर फॉर भारत आहे. या हॅशटॅगद्वारे आपल्याला आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना प्रोत्साहन देत राहायचं आहे. तेव्हा हा उत्साह कायम ठेवा. तुमचा हा उत्साह भारताची जादू जगाला दाखवण्यात मदत करेल. माझ्या प्रिय देशवासियांनो, मी तुम्हा सर्वांसाठी एक छोटीशी ऑडिओ क्लिप ऐकवत आहे.
Radio Kuwait F M ninety three point three से हिंदी शो नमस्ते कुवैत, जिसमें हम बात करेंगे कुवैत भारत संबंध के बारे में, कुवैत भारत संस्कृति के बारे में और उस रिश्ते के बारे में जो दोनों देशों को अलग अलग क्षेत्रों में जोड़ता है.
हा रेडिओ कार्यक्रम ऐकून आपल्यालाही आश्चर्य वाटलं असेल, हो ना? तर चला, याच्या मागची संपूर्ण गोष्ट मी सांगतो. ही खरं तर कुवेत रेडिओच्या प्रसारणाची क्लिप आहे. आता आपल्याला वाटेल की कुवेतची गोष्ट असेल तर मग तिथे हिंदी कशी आली असेल? सांगायची बाब म्हणजे कुवेत सरकारने त्यांच्या राष्ट्रीय रेडिओवर एक विशेष कार्यक्रम सुरू केला आहे आणि तोही हिंदीमध्ये. प्रत्येक रविवारी अर्धा तास कुवेत रेडिओवर त्याचं प्रसारण केलं जातं. त्यात भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूंचा समावेश असतो. आपल्या चित्रपट आणि कलाविश्वाशी संबंधित बातम्या आणि कार्यक्रम तिथल्या भारतीय समुदायामध्ये खूप लोकप्रिय आहेत. मला तर असंही सांगितलं गेलं आहे की कुवेतमधील स्थानिक लोकही यामध्ये खूप रस घेत आहेत. मी कुवेत सरकार आणि तिथल्या जनतेचे, ज्यांनी ही शानदार सुरुवात केली आहे, त्यांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आज जगभरात ज्या प्रकारे आपल्या संस्कृतीचा गौरव होतो आहे ते पाहून कोणत्या भारतीयाला त्याचा आनंद होणार नाही? आता उदाहरणच सांगायचं झालं तर तुर्कमेनिस्तानमध्ये यावर्षी मे महिन्यात तिथल्या राष्ट्रीय कवीची तीनशेवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी तुर्कमेनिस्तानच्या राष्ट्रपतींनी जगभरातील चोवीस प्रसिद्ध कवींच्या पुतळ्यांचं अनावरण केलं. यामध्ये गुरुदेव Ravindranathji Tagore यांचाही पुतळा आहे. हा गुरुदेवांचा सन्मान आहे, भारताचाही सन्मान आहे. तसंच जून महिन्यात दोन कॅरेबियन देशांनी, सुरिनाम तसंच सेंट व्हिन्सेंट आणि the Grenadines यांनी आपला भारतीय वारसा संपूर्ण उत्साहाने जोशात साजरा केला. सुरिनाममध्ये दरवर्षी पाच जून हा दिवस भारतीय समुदाय आगमन दिवस आणि प्रवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. इथे तर हिंदीसोबतच भोजपुरी देखील मोठ्या प्रमाणात बोलली जाते. सेंट व्हिन्सेंट आणि द ग्रेनेडाइन्समध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाच्या आपल्या बंधुभगिनींची संख्या सुमारे सहा हजार आहे. या सर्वांना आपल्या वारशाचा खूप अभिमान आहे. एक जून रोजी या सगळ्यांनी आपला भारतीय समुदाय आगमन दिन ज्या उत्साहाने साजरा केला त्यात त्यांची ही भावना स्पष्टपणे दिसत होती. जगभरात झालेला भारतीय वारसा आणि संस्कृतीचा असा विस्तार पाहिल्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. मित्रांनो, या महिन्यात जगभर दहावा योग दिवस उत्साहाने जल्लोषात साजरा झाला. मी देखील जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीनगरला आयोजित केल्या गेलेल्या योग कार्यक्रमात सहभागी झालो होतो. काश्मीरमध्ये तरुणांसोबतच भगिनी आणि मुलीही योग दिनात मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. जसजसं योग दिनाचं आयोजन रुळत आहे, आणखी पुढे जात आहे, तसतसे नवनवीन विक्रम प्रस्थापित होत आहेत. जगभरात योग दिनाच्या निमित्ताने अनेक अद्भुत गोष्टी घडल्या आहेत. सौदी अरेबियात प्रथमच एक महिला अल हनोफ सादजी यांनी सामूहिक योग कार्यक्रमाचं नेतृत्व केलं. एका सौदी महिलेनं मुख्य योगासन सत्राचं संचालन करण्याची ही पहिलीच वेळ आहे. यावेळी योग दिनानिमित्त इजिप्तमध्ये छायाचित्र स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाईल नदीकाठी, लाल समुद्राच्या किनाऱ्यावर आणि पिरॅमिड्सच्या पार्श्वभूमीवर योगासनं करत असलेल्या लाखो लोकांची छायाचित्र खूपच प्रसिद्ध झाली. म्यानमारचा मारा विजया पॅगोडा कॉम्प्लेक्स तेथील संगमरवरी बुद्ध पुतळ्यासाठी जगभरात प्रसिद्ध आहे. तिथे देखील एकवीस जून रोजी एक शानदार योग सत्र आयोजित करण्यात आलं होतं. बहारीनमध्ये दिव्यांग मुलांसाठी एका विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीलंकेतील सुप्रसिद्ध युनेस्को हेरिटेज साईट असलेल्या गॉल किल्ल्यामध्ये देखील एका संस्मरणीय योग कार्यक्रमाचं आयोजन झालं. अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये ऑब्झर्वेशन डेकवरही लोकांनी योगासनं केली. मार्शल बेटांवरही पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर आयोजित केल्या गेलेल्या योग दिनाच्या कार्यक्रमात तिथले राष्ट्रपतीजीही सहभागी झाले होते. भूतानमधील थिम्पू इथेही योग दिनाचा एक मोठा कार्यक्रम झाला, ज्यात माझे मित्र भूतानचे पंतप्रधान टोबगे देखील सहभागी झाले होते. म्हणजेच जगाच्या कानाकोपऱ्यात योगासनं करणाऱ्या अनेक लोकांची विहंगम दृश्य आपण सर्वांनी पाहिली. मी योग दिवसात सहभागी झालेल्या सर्व मित्रांचे मनपूर्वक आभार मानतो. माझी तुम्हाला नेहमीसाठीच एक विनंती आहे. आपण योगासनांचा फक्त एक दिवसच सराव करायचा नाही, तर नियमितपणे योगासनं करायची आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील. मित्रांनो, भारतातील अनेक उत्पादनं अशी आहेत ज्यांना जगभरात खूप मागणी असते आणि जेव्हा आपण भारतातील कोणतंही स्थानिक उत्पादन विश्वपातळीवर लोकप्रिय झालेलं बघतो, तेव्हा आपल्याला अभिमान वाटणं अगदी स्वाभाविक आहे. असंच एक उत्पादन आहे अराकू कॉफी. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यात अराकू कॉफीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं. ही कॉफी तिच्या अप्रतिम चवीसाठी आणि सुगंधासाठी ओळखली जाते.
अराकू कॉफीच्या लागवडीत सुमारे दीड लाख आदिवासी कुटुंबं जोडली गेली आहेत. अराकू कॉफीच्या प्रसारामध्ये गिरिजन सहकारी संस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी इथल्या शेतकरी बंधूभगिनींना एकत्र आणलं आणि अराकू कॉफीच्या लागवडीसाठी प्रोत्साहन दिलं. यामुळे या शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही मोठी वाढ झाली आहे. कोंडाडोरा आदिवासी समुदायाला देखील याचा मोठा फायदा झाला आहे. आर्थिक कमाईसोबतच त्यांना आता एक सन्मानपूर्ण जीवन मिळालं आहे. मला आठवतं आहे की एकदा विशाखापट्टणममध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू गारू यांच्यासोबत मला या कॉफीचा आस्वाद घेण्याची संधी मिळाली होती. या कॉफीची चव तर काही विचारूच नका. कमालीची चविष्ट आहे ही कॉफी. अराकू कॉफीला अनेक जागतिक पुरस्कार मिळाले आहेत. दिल्लीत झालेल्या जी वीस शिखर परिषदेतही या कॉफीचा बोलबाला झाला होता. जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुम्हीही अराकू कॉफीचा अवश्य आस्वाद घ्या. मित्रांनो, स्थानिक उत्पादनांना जागतिक पातळीवर नेण्यामध्ये आपले जम्मू काश्मीरमधील लोकही मागे नाहीत. गेल्या महिन्यात जम्मू काश्मीरने जे करून दाखवलं ते देशभरातील लोकांसाठी एक उदाहरण आहे. इथल्या पुलवामामधून लंडनला मटारची, स्नो पीजची पहिली खेप पाठवण्यात आली. काही लोकांच्या मनात कल्पना आली की काश्मीरमध्ये वाढणाऱ्या विदेशी भाज्यांना जगाच्या नकाशावर आणता येईल. आणि मग काय, चकुरा गावच्या अब्दुल रशीद मिर्जी यांनी पुढाकार घेतला. त्यांनी आपल्यासोबतच गावातील इतर शेतकऱ्यांच्या जमिनी एकत्र करून त्यावर स्नो पीज मटारची लागवड करायला सुरुवात केली आणि पाहता पाहता काश्मीरमधून स्नो पीज लंडनला पोचू लागले. या यशाने जम्मू काश्मीरच्या जनतेसाठी समृद्धीचे नवीन दरवाजे उघडले आहेत. आपल्या देशात अशा अद्वितीय उत्पादनांची कमतरता नाही. आपण अशी उत्पादनं कृपया हॅशटॅग माय प्रॉडक्ट्स माय प्राईड या हॅशटॅगसह शेअर करा. मी आगामी Mann ki baat मध्येही या विषयावर चर्चा करणार आहे. मम प्रियाः देशवासिनः, अद्य अहं किंचित चर्चा संस्कृतभाषायाम् आरभे. आपण विचार करत असाल की Mann ki baat मध्ये मी अचानक संस्कृतमध्ये का बोलायला लागलो? याचं कारण म्हणजे आज संस्कृतशी संबंधित एक विशेष निमित्त. आज तीस जूनला आकाशवाणीच्या sanskrit वार्तापत्राचं प्रसारण सुरू झाल्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली. या वार्तापत्राने पन्नास वर्षांपासून कितीतरी लोकांना संस्कृतशी जोडून ठेवलं आहे. मी आकाशवाणी परिवाराचं अभिनंदन करतो. मित्रांनो, प्राचीन भारतीय ज्ञानाच्या आणि विज्ञानाच्या प्रगतीमध्ये संस्कृतची मोठी भूमिका आहे.
आजच्या काळाची मागणी आहे की आपण संस्कृतला सन्मान देऊया आणि आपल्या दैनंदिन जीवनाशी देखील जोडूया. सध्या बंगळुरूमध्ये बरेच लोक असाच एक प्रयत्न करत आहेत. बंगळुरूमध्ये एक मोठी बाग आहे, कब्बन पार्क. या उद्यानात इथल्या लोकांनी एक नवीन परंपरा सुरू केली आहे. इथे आठवड्यातून एकदा दर रविवारी मुलं, तरुण आणि मोठी माणसं एकमेकांशी संस्कृतमध्ये बोलतात. एवढंच नाही तर संस्कृतमध्ये अनेक वादविवाद सत्र आयोजित केली जातात. त्यांच्या या उपक्रमाचं नाव आहे sanskrit वीकेंड. याची सुरुवात एका वेबसाईटद्वारे समष्टी गुब्बीजी यांनी केली होती. काही दिवसांपूर्वीच सुरू झालेला हा उपक्रम पाहता पाहता बेंगळुरूच्या लोकांमध्ये लोकप्रिय झाला आहे. जर आपण सर्वांनी अशा प्रकारच्या प्रयत्नांना हातभार लावला तर जगातील प्राचीन आणि वैज्ञानिक अशा sanskrit भाषेतून बरंच काही शिकता येईल. माझ्या प्रिय देशवासियांनो, Mann ki baatच्या या भागाद्वारे आपल्याशी संवाद साधताना खूप बरं वाटलं. आता हा कार्यक्रम पूर्वीसारखाच सुरू राहील. आजपासून एका आठवड्याने पवित्र रथयात्रेला सुरुवात होणार आहे. महाप्रभू जगन्नाथांचा आशीर्वाद सर्व देशवासियांना निरंतर लाभो हीच सदिच्छा. अमरनाथ यात्राही सुरू झाली असून येत्या काही दिवसात पंढरपूरची वारीही सुरू होणार आहे. मी या यात्रांमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. नंतर कच्छी नवीन वर्ष आषाढी बीज हा देखील सण येतो आहे. या सर्व सण उत्सवांसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला विश्वास वाटतो की सकारात्मकतेशी जोडलेल्या अशा लोकसहभागाच्या प्रयत्नांविषयी तुम्ही मला कळवत राहाल. पुढच्या महिन्यात पुन्हा तुमच्याशी संवाद साधता येण्याची मी वाट पाहत आहे. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. Mann ki baat. माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांनी जनतेशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आपण ऐकला. हा मराठी अनुवाद AKASHVANI MUMBAI अस्मिता वाहिनीवरून प्रसारित करण्यात आला.